2, 3, 4, 1, 2, 3, 4. DeulgaonRaja तालुक्यातील लिमगाव गुरु येथे आज 4 वाजेपासून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप चांगल्या प्रकारे झाकी सादर करण्यात आली होती. त्याबद्दल थोडासा प्रकाश टाकतील चित्ते सर.
आज या ठिकाणी राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची या ठिकाणी आपण श्री शताब्दी जयंती साजरी करतो आहोत.
हां, बोला.
या ठिकाणी आमचे बंधू प्रभाकर वखरे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आसन, मल्हारराव होळकर आसन यांची घोडेस्वार आणि भजन मंडळी यांच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आम्ही या ठिकाणी 300 जयंती साजरी करतो आहोत.
आत्ता तुमच्या आधी पोहोचतो. कुठे?
मित्रो, सांगताना मोठा आनंद होतो की लिमगाव गुरु या छोट्याशा गावामध्ये आज राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती 300वी जयंती आपण मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी करतो आहोत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी आमच्या येथील श्री चित्ते सर, सुखदेव गुरुजी यांना मी असं विनंती करतो की त्यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर थोडाफार प्रकाश टाकावा.
आज आमच्या गावामध्ये राजमाता यांची मिरवणूक अगदी मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरी झाली. अतिशय खूप आनंद झाला. एवढी मोठी मिरवणूक पाहण्याचं माझं आता 61 वय सुरू आहे, परंतु एवढी मोठी मिरवणूक आजच मी प्रथम माझ्या डोळ्याने पाहतोय. माझ्या डोळ्याचं अगदी पारणं फिटलं. मला होळकराबद्दल काय सांगावं? मल्हारराव होळकरांच्या त्या सून ज्यावेळेस त्यांनी आपल्या हातात राज्यकारभार घेतला त्यावेळेस त्यांनी असे कितीतरी कामं केले. पूर्वी जर पत्नीचा पती मेला तर तिला सती जावं लागत होतं, परंतु ती चाल त्या ताईंनी, त्या राजमातांनी बंद केली. आज रोजी आपण पटवाऱ्याकडे जातो, सातबारा मागतो आणि सातबाऱ्यावर आपलं सर्व काय असतं. तो सातबारा त्या काळचा होता. कितीतरी मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशा या महाराणीचा मी प्रथम अभिवादन करतो आणि इथून पुढे असेच आमच्या गावामध्ये अगदी खेळीमेळीनं ही जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होईल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रभाकर वखरे साहेब किनगाव राजा यांनी हा कलासंच आणला होता. त्यांनी खूप चांगलं सादरीकरण व जनजागृती या गावामध्ये केलं आहे. त्याबाबत प्रभाकर वखरे साहेब थोडक्यात.
निश्चितपणे खरोखर मी या गावचं भाग्य समजतो की मी सर्वप्रथम जे बोललो मी या गावाचे माझ्या खरोखर संस्कार पडलेले आहेत आणि आज गोरगरीब असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, आमचे धनगर समाज बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व जातीचे लोक या ठिकाणी एकत्रित येऊन आमच्या सर्व युवक वर्ग असेल, माता भगिनी असेल, त्याचप्रमाणे आबाल वृद्ध असेल, यांच्या चेहऱ्यावर जो आज एक म्हणजे आनंदाचा चेहरा त्यांच्या फुलून आला, तर खरोखर तो आनंद मला गगनात मावेना असा झाला. सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या खरोखर डोळ्याचं या ठिकाणी पारणं फिटलं. माझंही भाग्य समजतो की माझा मुलगा माझी भाची या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकरचे भूमिका बजावताना आणि मल्हारराव होळकरांची भूमिका बजावताना आज जो एक माझं भाग्य समजावं लागेल की माझ्या नशिबी ते आलं आणि मला ती सेवा करण्याची संधी या लिमगाववाल्यांनी उपलब्ध करून दिली आणि समाधान धारेसह त्यांचे सर्वच युवक यांनी हा एक उपक्रम राबवला. असंच या कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये उत्तरोत्तर त्या कामासाठी, या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि खरोखर आजचा कार्यक्रम हा लाख मोलाचा झाला असं म्हणायला काही हरकत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
एक, दोन, तीन, चार.
यानंतर आमचे मुरलीभाऊ धारे हे कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
समारोप.
श्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी करताना जे महिला मंडळ, जे पर्व भाऊ वखरे, आमच्या गावचे चित्ते सर, सर्व समाज बांधवांनी जेवढं सहकार्य केलं त्यांचं मी आभार मानतो आणि हे कार्यक्रम इथं समाप्त झाला असं मी जाहीर करतो.